सिन्नर येथे मुसळगाव औद्योगिक सहकारी वसाहतील त्र्यंबक प्लास्टिक कारखान्याला आग. सिन्नर तालुक्यातील मुसळगाव औद्योगिक सहकारी वसाहती येथे प्लास्टिकचे दरवाजे बनवणाऱ्या त्र्यंबक प्लास्टिक या कारखान्याला दुपारी चार वाजेच्या सुमारास आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीमध्ये जीवितहानी झालेली नसून मात्र या आगीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती मिळत आहे. या आगीमुळे परिसरात धुराचे लोळ पसरताना दिसत होते. रॉ मटेरियल कंपनी आवारामध्ये ढीग होता. या ढिगाला अचानक आग लागली. माळेगाव औद्योगिक वसाहत व सिन्नर नगर परिषदेचे अग्निशमन बंब घटनास्थळी येऊन शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली आहे. मागील महिन्यातच मुसळगाव येथील एका ऑर्गॅनिक कारखान्याला आग लागून कंपनीचे करोडो रुपयांचे नुकसान झाले होते. या आगीचे संपूर्ण कारखाना जळून खाक झाला होता. आता पुन्हा याच मुसळगाव औद्योगिक सहकारी वसाहतीत या कारखान्यास आग लागल्याची घटना घडली आहे. kanda Nagari news करिता आसिफ पठाण, लासल.